लोखंडे, TikTok परत सुरू व्हायला, माहिती आहे का तुला?
मग आता काय मुजरा करायला लावतो का रे टकल्या बोच्याच्या?
मला त्या प्यारी प्यारी आख्यावर रील बनवायचं एकदा. तू फक्त तोंडाने हेमलाय असं वाटायचं, पण तू तर खरंच हेमला निघाला रे भाडकाऊ.
मला आता बाई ढोंगण हलवल्याशिवाय दुसरं काही येत नाही बघा.
संगे, तू काय आता व्हिडिओमध्ये बोचा हलवणार? कशी बशी लग्नाला तयार झाले आपल्या घरचे.
अहो पण ब्रूस राव, आपण फेमस तरी कसे होणार?
अगं पण संगे, फेमस होण्यासाठी बोचा हलवायची काय गरज आहे म्हणतो मी. या मेंग्याला सांगा मग, डोक्यावर केस वाढून फिरतोय आणि म्हणतोय की मी जोकर सारखे रील बनवणार आहे. आता काय व्हायला? शेमण्या, तुझ्या डोक्यावर एक केस नाही, माझ्या केसावर जळतो का रे भाडखाऊ? हा, केस तर भरपूर आहेत थॉर शेट, पण कुठे ते सांगता येणार नाही तुम्हाला.
अशा कुठल्या केसाबद्दल बोलताय बरं तुम्ही?
बगलाच्या केसाबद्दल बोलतो लोखंडे. बगलाचे असू का बोच्याचे, मी तर व्हिडिओ बनवणार आहे बा.
आई हेमल्या, तू मध्ये मध्ये बोल नको, समजलं ना?
मी तुला नाही बोलत आहे लोखंडे. अय टकल्या बुडाच्या, तू कोणता व्हिडिओ बनवणार आहेस? तू यासारखा मेंगा समजला का रे भडकाऊ मला? हा मेंगा तुझा बाप, तुझा अख्खा खानदान भाड्या.
ओ थॉरराव, तुम्ही माझ्यासोबत साजन साजन दुल्हनवर व्हिडिओ बनवणार, तुम्ही दिसतात पण पोरीसारखे.
नाही बा, आमचं हल्क सोबत ठरलेलं आहे, आम्ही दोघ जण मिळून व्हिडिओ बनवणार आहेत.
अरे बाबा, माझ्याकडे काय बघताय? मी कधी म्हणलं याला व्हिडिओ बनवणार आहे? भाई माझा बाप नांगर माझ्या ढोंगणात घालणार आहे, समजलं ना? असे व्हिडिओ बनवले तर मी.
ए भाई, जर बनवणार असेल तर आधीच सांगा, सगळे सोबत बनवूया.
याला घागरा घालून मुजरा करायला लावू की आपण.
अवकातीत राह लोखंड्या, नीट बोल माझ्याशी.
ऐ अवकात कोणाशी काढायलास तू?
तूच राडायलो रे लोखंड्या, अवकातीत राह, नाही तर धोतरात घेऊन बघलं खाजवा.
ढोंगणात तेल ओतून भजे तळायला मी, समजलं ना? वाव, टेस्टी वाटते.
तू ही आई पादली मडक्यात.
तोही आय पादली भर चौकात नटमोगरी आहे.
अशी ढाल फेकून आणल ना, ढोंगणाचे दोन तुकडे पडतील. रोज सकाळी प्रश्न पडेल कोणत्या बोच्यातून हागू मी.
पानसट जोक होता, बालवाडीत मारायचो मी हा.
<laughs> भारी होता कप्तान शेट तो जोक, कोणत्या ढुंगणातून हागायचा.
अरे बरं भाऊ, समजा तुम्ही TikTok बनवायचं म्हणजे प्युअर छपरी बनायचं, केस बी संग रंगवावं लागतील, पॅन्ट पूर्ण गोट्यापर्यंत वर घ्यावं लागेल, आपल्याला काय जमणार नाही बा ते.
ढोंगणात गोळी घाल ब्रूसराव, जर ऐकलं नाही तर.
तुम्ही माझ्या अवयवाच्या कोणत्या पण भोकात गोळी घाला, म्या काय रेडी नाही होणार बघा.